नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी तेच, तुम्ही पाहतात युवा शेतकरी यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज तुम्ही बघू शकता आपण आलेलो आहे हरभऱ्याच्या प्लॉटवरती. मित्रांनो, तुम्ही थंबनेल वाचला असेल की मित्रांनो, हरभरा फुल धरण्याच्या स्टेपमध्ये आपण कोणत्या फवारणीचा कॉम्बिनेशनचा उपयोग जे आपण केला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला मी आज स्वस्त आणि एकदम चांगलं बेस्ट जे कॉम्बिनेशन जे सांगणार आहेत. तर मित्रांनो, त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, चला मग बघूया आपण सविस्तर जे आज बघणार आहोत कोणत्या कॉम्बिनेशनचा वापर करून जे आपण आळी आणि मित्रांनो काही फंगीसाईड जे आपल्याला औषध जे आपण घेणं गरजेचे आहे. तर मित्रांनो, आपण फुलावस्थेमध्ये कशा प्रकारे जे येण्यासाठी आपण कोणत्या टॉनिकचा उपयोग करू शकतो आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मित्रांनो, बघूया मग सविस्तर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला हरभरा जे संपूर्ण जे फुल अवस्थेमध्ये जे आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी कोणत्या कॉम्बिनेशनचा वापर जे आपण करू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला सर्वात प्रथम जे आपण बघणार आहोत आळीनाशक. मित्रांनो, आपल्याला आपल्या हरभऱ्यावरती कशा प्रकारचे आळीचं नियंत्रण जे आपण केलं पाहिजे. तर मित्रांनो, आपल्या हरभऱ्यावरती कशा प्रमाणात जे आळी आहे किंवा काही हरभऱ्यावरती पण कमीसुद्धा असते किंवा जास्त असते. तर मित्रांनो, आपण यासाठी आपण स्वस्त आणि चांगल्या दर्जेदार क्वालिटीचं आपण जे आळीनाशक आहे मित्रांनो आपण ते घेऊ शकतो या ठिकाणी. जसं की मित्रांनो, आपण आपल्या आळीचं प्रमाण जर कमी प्रमाणात असेल तर मित्रांनो आपण हिमामेक्टेन बेन्झॉईट 15 लिटर पंपासाठी आपण 12 ग्रॅम घेऊ शकतो. किंवा मित्रांनो, जर आपल्या हरभऱ्यावरती आळीचं प्रमाण जर खूपच जास्त प्रमाणात असेल तर मित्रांनो आपण त्यासाठी स्ट्रॉंग औषध घेणं गरजेचे आहे. त्यामुळे आपण त्यासाठी आदामा कंपनीचे बॅरोझॉईड 40 मिली आपण 15 लिटर पंपासाठी घेऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आपण आपल्या हरभऱ्यावरती आळीचा नाट नाही नाट जे आपण करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, आपण बुरशीनाशक जे आपण फंगीसाईड आपण कोणते घ्यायला पाहिजेत. तर मित्रांनो, आपल्याला तुम्हाला माहितीच आहे की आपला हरभराचे मित्रांनो लास्टपर्यंत जे पेरणीपासून तर मित्रांनो हार्वेस्टिंगला येईपर्यंत मित्रांनो आपल्या हरभराचे बुरशीनाशकाचा उपयोग करावा लागतो. तर मित्रांनो, आपण त्यासाठी स्वस्त आणि दर्जेदार रिझल्ट आपल्याला देणारे असे आपण बघणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी आपण घेऊ शकतो रोको. मित्रांनो, रोकोसुद्धा रिझल्ट आपल्याला जे एकदम दर्जेदार येतो. तर मित्रांनो, आपण किंवा मित्रांनो तुमच्या जर तुम्हाला स्ट्रॉंग वापरायचं असेल तर तुम्ही नेटिव्हसारखे मित्रांनो किंवा भरपूर काही बुरशीनाशक जे तुम्ही वापरू शकता. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला फुल धारण्यासाठी आपल्याला कोणते टॉनिक जे बेस्ट वापरले पाहिजेत. तर मित्रांनो, आपण त्यासाठी वापरणार आहोत टाटा बहार. मित्रांनो, टाटा बहारमध्ये आपल्याला घटक बघायला मिळतात ॲमोनियम ॲसिड आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारचे याच्यामध्ये जे घटक बघायला मिळतात.
मित्रांनो, आपल्याला याचं जे फुलधारण्यामध्ये जे अत्यंत उपयोग जे आपल्याला टाटा बहारचा होतो. मित्रांनो, आपला फुलधारणा जे खूप जास्त प्रमाणात होतो आहे. मित्रांनो, कोणतेही तुम्ही टॉनिक वापरू शकता, जसे की मी सांगितलं तुम्हाला टाटा बहार. मित्रांनो, त्यानंतर जर तुम्हाला टाटा बहार उपलब्ध नसेल तर मित्रांनो तुम्ही विद्राव्य खताचासुद्धा उपयोग करून आपला हरभरा जे चांगल्या क्वालिटीमध्ये फळधारणामध्ये आपल्याला फुलामध्ये बघायला मिळेल. तर मित्रांनो, त्यासाठी आपण एक विद्राव्य खताचा उपयोगसुद्धा करू शकता, जसे की मित्रांनो 05234. मित्रांनो, हे विद्राव्य खत आपण घेऊ शकतो फवारणीसाठी, याचासुद्धा रिझल्ट आपल्याला जे आपल्या पिकावरती जे बघायला मिळतो. मित्रांनो, अशा प्रकारचे आपण अळीनाशक बुरशीनाशक मित्रांनो फुलधारणासाठी आपण अशा प्रकारचे जे कोणतेही मित्रांनो आपण याच्यापैकी कोणतेही एक फवारणी मित्रांनो आपल्याला घेणं योग्य आहे. मित्रांनो, यासाठी आपण अळीनाशक तुम्हाला सांगितलेले मी हिमाविक टेम्बेन जाईल. मित्रांनो, बुरशीनाशकासाठी तुम्ही घेऊ शकता रोको. त्यानंतर मित्रांनो फुलधारणासाठी आपण टाटा बहार हे टॉनिक घेऊ शकतो किंवा मित्रांनो त्यासाठी तुम्हाला मी सांगितलं जे तुम्ही विदर्भ खतासुद्धा उपयोग करू शकता, जसे की 05234. मित्रांनो, अशा प्रकारचे आपल्याला हरभरा फुल अवस्थेमध्ये आपण फवारणी घेणं योग्य आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आणखी नवीन नवीन माहितीसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच कोरकोरीत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.